एवढं काय पिंजऱ्यात घालून सांभाळलंय का तुझ्या आई बापानं? तशी नाजूक असल्यावर आणि आई येऊन सहयोग करायला लागली. तिथं पण आता काय पुढचं बोलत नाही, जाऊ दे. आधीच लोक मला राक्षस राक्षस म्हणायला लागलेत. काल मी काय बोललो की तू त्रिशाला तू लोणचं खायली त्यामुळं ती पण खायला लागली, तुझ्यामुळं ती आजारी पडल. तर तिला अक्षरशः खोकला झालाच. खोकला रात्री उलटी झाली का नाही तिला? रात्री उलटी झाली का नाही? हो किंवा नाही?
मला माहित नाही.
हो किंवा नाही?
झाली.
झाली का नाही? खोकत होती का नव्हती रात्री?
काय लोणचामुळं खोकत होती का?
हा, मनानच खोकला लागला.
हा.
पहिलं होता का खोकला तिला? ए ओरडू नको की थांब जरा. पहिलं खोकला होता का तिला?
मला माहित नाही.
पहिलं खोकला होता का तिला?
जाऊन विचारा कोणाला.
कुणाला विचारू जाऊन?
काय
कुणाला विचारू जाऊन?
माझा हात
पहिलं खोकला तिला होता का सांग.
नव्हता.
हा, मग ते लोणचं तुला खायची काही गरज होती का?
मला ढोळ लागले त्यामुळे खाल्ले.
ही बघितलं का असं बोलते.
असं बोल.
आणि परत तुम्ही मला राक्षसाची पदवी द्या.
काय राक्षस म्हणून
ही बोलल्याला दिसत नाही तुम्हाला. कशी बोलली आता मला ढोवाळायला लागल्यात म्हणे.
येऊ.
पोरगी रात्रभर ख्वाक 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 खोकला लागला तिला. मग कुठं आपलं जर जरासं बरं चालायला लागलं तर असं काही तर करून टाकायचं.
तीच पहिल्यांदा काढून खात बसलेली होती, माहित आहे का?
आणि रडायला तर कशी रडत होती काय, असं काय तू सिरियसच झालती का एवढं रडायला? बघा ती सुद्धा म्हणती त्रिशा तुम्हाला का दिली म्हणून. म्हणजे मला आता समजतंय की माझ्या त्रिशाला देखील मराठी समजायला लागली आहे. तिला लोणचं म्हणलं तर आचार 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 म्हणतो आम्ही. आचार हिंदी शब्द आहे ना, तो म्हणतो आम्ही आचार. तर तिनं बरोबर ओळखलं, ती बरोबर ओळखलं तिनं मला का दिला लोणचं असं म्हणते ती.
आणि खायला खायला तर समध्याच्या पहिला बसले.
आणि ही म्हणते मला ढोळायला लागल्यात.
खायला तर समध्याच्या पहिला बसलेली.
आणि हिला मी एवढंच जर मारलं असतं अशी टकाटक काम करत बसली असती का?
मग कोण करणार आहे घरातलं काम?
तुझी आई
तुझी आई माझी आई. बरं, माझी आई येणार आहे तुमच्या दारात
येऊ पण नाही.
आणि येणार पण नाही.
फोनमध्येच एवढं शिकून आग लावत्यात तर हे तर
उगाच काय पण बोलत जाऊ नका.
काय पण काय, जे रिअल सत्य आहे तेच बोलतोय मी. अगं थांब की जरा, कालवा काय करते ग?
आणि जावा तिकडं. आला का भाना काढायला?
मी भांडणं काढत नाही, तू भांडणं काढण्याचं कारण करते. आता म्हणते मला ढोवाळायला लागलेत. आता हिला एवढी हौस आहे का अजून?
बोलण्याचं काय पद्धत? आपल्या घरात लेकरू आहे बाबा. आपण आंबट झार कसलं पण काय पण खाल्लं तर आपलं बघून आपली लेकरं पण मागतील, त्यामुळं ते आजारी पडतील. याचा विचार कोण करणार आहे?
काल मारून पोट भरलं नाही, आता मारा.
एवढं जर तुला मी मारलं असतं तर आता अशी मेकअप फिकअप करून टकाटक काम करत बसली असती का? विचार करा तुम्ही पण. दोन चापटा मारूपर्यंत ओरडती ही.
लोकांसमोर काढू का घरातलं कुटाणं?
अयो, एवढं तुला काळजी काय लोकांसमोर काढायचं नाही काढायचं म्हणून?
मला काळजी नाही, तुम्हाला नाही.
एवढा घराचा विचार करायली काय? लय आई.
आई म्हणले.
तू आता लय असं तोंडातनं शब्द निघतात पण गटकन गिळून घेऊन टाकतो. अगं कुठं फिरते ग तू? तसलं दे टाकून. नाही देत म्हणे. तिला दुकानाचं बिलकुल नाही द्यायचं.
आणि कुणाकडे?
काल तुझ्यावर असला राग आलता मला, तू खरं माझ्या हातात वाचली तू.
हा.
तिथं बसलेलं होतं मी तवा दीपकच्या घराकडं. काय म्हणत होती तेव्हा तू?
मागायला टाकायला लोकाकडे दे.
काय म्हणत होती तेव्हा तू? काय म्हणत होती सांग बरं.
काय तरी त्याला पार्ल्याची खायला आणा काय म्हणत होती?
पार्लेजी का बरं?
हा हा.
घरात भात भाकर भाजी नव्हती का?
लोकाचं बघून लेकर मागते ती, माहित आहे का?
अगं मग लोकांकडं जायचं नसतंय.
हम्म. का ग? आ?
लेकराला दुकानातलं चारलं तर ते लेकरू घरात जेवण करल का? ते आशानं तर ती पोरगी तशी राहिली.
पोरगी कसं वाकडं दाखव.
कुठं त्याला. आणि ती पार्लेचा पुडा आता तुम्हाला सांगतो, पार्ले पुडा खाती काय ती त्रिशा गपा गपा? आ
लोकाचं बघून मागते ती.
पार्ले पुडा खाती काय सांग.
हा, खात नाही, तोंडाला कुलूप लावून बस.
अगं पुढचं लय बोलत जाऊ नको ग. आता हसत होती नाही मारायला तुला, फक्त असं केलंय. हा, नाटक करू नको.
माझ्या डोळ्यात बोट गेले जाय.
आता माझा बोट डोळ्याजवळ कधी गेला? मी असं केलंय फक्त, हे चार बोट असं धक्का धक्का दिलाय मी.
काय रोजच भांडण काढायला येताव काय माझ्याजवळ?
हा, मला तुला भांडणं काढल्याशिवाय माझा दिवसच जात नाही.
हम्म. जात नाही दिवस असं.
मला त्या कमेंट बघूनच मलाच टेन्शन आलंय की मी खरंच राक्षस आहे का.
काय
एवढ्या कमेंट तर आल्या, सायको किलर राक्षस.
सगळ्या म्हणतात असल्या राक्षसा पैसे राहण्यापेक्षा मायरी जाण करून खा, तीच बरं आहे.
मग जा की जा, तिथं गेले की मग कुत्र्यावानी पडून राहावं लागतंय.
इथं पण कुत्र्यावानीच काम करावं लागतंय, तवच बर लागतंय.
माहित आहे तिला. मग काम काय तू करणार नाही तुझं आता काय बोललो असतो पण जाऊ दे, गटकन गिळून टाकतो तो शब्द.
कुणाला पण कुत्र्यावानी काम केल्यावरच बरं लागते तू कुणाला.
मग तुला आयतं कुठनं द्यायचं?
मी मागवली का इथं?
अशी काय काम करून दमली बघ, 4 दिवस फॉरेस्ट मध्ये आली सोबतीला तर.
मी मागत नाही इथं कुणापाशी.
कष्ट कर.
आता बघतोच की मी आता काही मागच की तुला दाखवतो.
चालली परवा दिवशीपासून कामाला. काय मागायची गरज पण नाही मला.
बघू. जायचं, जावंच लागतंय, नाहीतर घरात काय खाणार आहे?
जाणार. खाऊ बापरे, उपाशी मरू दे. मला नाही घेणं देणं.
बघा कशी म्हणते, मरा मरो का म्हणते. लेकर बाळ घरात आहेत, जरा तोंड सांभाळून बोलत जा की.
तुम्हाला लागतं भांडण.
हिच्या नादाला.
भांडण.
आता मी परत जर फिरलो, खरं सांगतोय पूजा, तुझं थोबाडच फोडील बघ मी.
जाता जाता माझं तोंड का दाबून गेलं?
कोण तोंड दाबलंय? व्हिडिओ चालूच, तुझ्याकडेच कॅमेरा होता. लय गुन्हे वाटते तुम्हाला, ती दिसती तशी नाही. जसं दिसतंय तसं नसतंय म्हणून जग फसतंय. तरी आपला नवीन सदस्य, फॅमिली मेंबर, आपल्या लक्ष्मीला मुलगा झालाय. तर लक्ष्मीच मला पहिलं पण तुम्हीच लक्ष्मी नाव सुचवलेलं की ह्याच्या मम्मीचं नाव लक्ष्मी ठेव म्हणून. तर लक्ष्मी नाव ठेवलंय. तर रात्री लक्ष्मीला मुलगा झालाय, म्हणजे नर जातीचा झाला, रेडा झालाय, रेडा. समजलं की आता. तर त्याच्यासाठी पण नाव सुचवा. आर्यन म्हणतंय त्याचं नाव आपण रेडकू पाडू, रेडकू म्हणजे रेडीचा <laughs> मुलगा रेडकू असं. पर ते मला काय नाही आवडलं. तर ते लक्ष्मी नाव मला मागच्या कोणा तर ताईनं सांगितलेलं, ते नाही लक्षात माझ्या. तर ते नाव ठेवलं होतं मी लक्ष्मी. आणि लक्ष्मीला आता झालाय मुलगा. आणि अजून एक चांगली म्हणजे जरासं एक चांगली गोष्ट म्हणजे आपल्या रोहनचे पण वाढदिवस आजच आहे. तर रोहनला पण बर्थडे विश केलं खूप जणांनी, मी पोस्ट टाकले त्यावरती. बघा तिथून मी आता इथं गपचूप इकडे येऊन विषय फिरवून माझा माझा दुसरं काम करतोय. मी विषय फिरवला होता, म्हणलं जाऊ दे ह्या कुठं नीचच्या मागं लागावं म्हणून.
कोणाला बोलायला उगाच्या उगा?
नादाला तुला तर ती इथून अशी अशी करते.
मी हसायली कुणावर?
हिला जर मी एवढं मारलं असतं, ही अशी हसत चळचळीत असली असती का? आ एवढं
मी हसायली कुणावर?
हा मग.
बिट्यावर आणि त्यांच्या लेकरावर हसायली. ती बिटी आपण दनशिले आदळून बाहेर आली. उगाच्या उगा काय पण बोलताव कसं?
वाकडन तिकडन तोंड कराय काय झालं?
आम्ही ते ती असं दाखवत होते त्यांना, मी तसं दाखवते माहित आहे का? उगाच्या उगा काय पण बोलत जाऊ ना.
लय वाटतंय गुणाचं. रेडा म्हणजे त्यांनी विचारलं काय झालंय, मुलगी का मुलगा, रेडी का रेडा, असं रेडा असं. त्याला ऊन रात्री थंडी लागत असेल ना, म्हणजे गारटलंय ते गारव्यात. मग तरी रात्री आम्ही त्याला यात ठेवलेलं त्या शेडमध्ये. तर आता म्हणलं उन्हात त्याला असं बसवावं. तो काय इथं बसच ना, पळतोय पळतोय पळतोय. मग त्याच्या पायालाच बांधलंय दोरी आम्ही, गप उन्हात बसावं म्हणून. आता त्यानं दूध पिलाय पोटभर आणि बसलाय. बाबा गेले म्हैस घेऊन, म्हणजे तिची मम्मी गेली, आपली लक्ष्मी गेली. तर लक्ष्मीच्या पोराचं नाव आपण काय ठेवायचं ते कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच कळवा. चला बाय.
झाला बंद, झाला बंद, व्हिडिओ नाही चालू.
मग मी काय करू? मी हसायली आहे पोरीवर, उगाच काढायला.
बघा. तुम्हाला वाटतंय लय गुन्हे आहे ते, राक्षसनी नाही, हाडळती आहे. किती मार खाती तवा सुधरती काय माहित. प्युअर नसल, निर्लज्ज, निर्लज्जम सदा सुखी, निर्लज्जम सदा सुखी. पडू द्या आळ्या, पडू द्या आळ्या, तू निवडा ये आळ्या माझ्या तोंडात पडलेल्या, आणि त्या आळ्याचा आळी फ्राय करून खा पुन्हा. हां.